खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे मोराचा नाच. हिना बाबांसोबत शेतावर गेली. बाबा कामात गुंतले. हिना शेतात फिरू लागली. तिने शेतात एक मोर बघितला. ती मोराजवळ गेली. तेवढ्यात रिमझिम पाऊस सुरू झाला. पावसात मोर नाचू लागला. मोराला नाचताना बघून हिनाही नाचू लागली. मोर नाचायचे विसरून गेला. तो उभा राहून हिनाचा नाच पाहू लागला.